आज आपल्याकडे एक परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील मुलाची नावनोंदणी झालेली आहे. मुलाचा जन्म 90चा आहे. MTech शिक्षण झालेलं आहे आणि मुलगा बँगलोरला सर्व्हिसला आहे. छत्रपती संभाजीनगरला ते स्थायिक आहे आणि मानवतला त्यांची गावाकडं 20 एकर जमीन आहे. तसेच मुलाला 30 लाखाचं पॅकेज आहे. मुलगा हायटेड आहे, 5 फूट 11 इंच अशी हाईट आहे न आणि मुलगा दिसायलाही सुंदर आहे. तर असं सुंदर, हायटेड आणि जॉब करणारी मुलगी त्यांना अपेक्षित आहे. अधिक माहितीसाठी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा.